नमस्कार मित्रांनो, देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या माध्यमातून नुकतीच घोषणा करण्यात आलेली अशी योजना म्हणजे pm suryodaya yojana. आणि मित्रांनो, या योजनेचे देशांतर्गत अंमलबजावणी कशा प्रकारे होणार, याच्यासाठी अनुदान कशा पद्धतीने दिले जाणार, अर्ज कसे भरविले जाणार असे प्रश्नचिन्ह असतानाच या योजनेच्या संदर्भातील एक महत्त्वाचं असं अपडेट समोर आलेलं आहे. याच्यामध्ये या योजनेची देशांतर्गत अंमलबजावणी केली जात असताना राज्यातील 7 जिल्ह्याचा या योजनेच्या पहिल्या टप्प्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. एक जिल्ह्यामध्ये 25,000 सोलारचे उद्दिष्ट ठेवून या योजनेअंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील जवळजवळ 1.75 लाख घरावरील solar बसविण्यासाठी 31 मार्च 2024 पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. या 31 मार्च 2024 पर्यंत राज्यामध्ये 1.75 लाख solar उभारणीचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. मित्रांनो, याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर पहिला टप्पा राबवित असताना rts अर्थात रूफटॉप सोलारची जी योजना आहे, या योजनेच्या अंतर्गत 1 किलोवॅटपासून 3 किलोवॅटपर्यंत 40% अनुदान दिले जाते आणि याच योजनेच्या अंतर्गत 54,000 रुपयाचा अनुदानासह ही योजना आता राज्यामध्ये राबवली जाणार आहे. याच्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अकोला, त्याचप्रमाणे नांदेड, लातूर आणि नागपूर अशा 7 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आणि या प्रत्येक जिल्ह्यामध्ये 25,000 solar हे मार्च पूर्वीच या ठिकाणी बसविले जातील आणि याच्यासाठी जास्तीत जास्त नागरिकांनी अर्ज करावेत अशा प्रकारचं आवाहन अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुमार साहेब यांच्या माध्यमातून देखील करण्यात आलेले आहे. मित्रांनो, एकंदरीत या योजनेसाठी rts मध्ये आपण जर पाहिलं तर आयस्मार्ट या वेबसाईटच्या माध्यमातून या रूफटॉप सोलारसाठी महाराष्ट्र शासनाकडून महावितरणच्या माध्यमातून बसविण्यात आलेल्या पोर्टलच्या माध्यमातून अर्ज करू शकता किंवा याच्यासाठी रूफटॉप सोलारचं नॅशनल पोर्टल देखील आहे, या पोर्टलवर देखील अर्ज करू शकता. दोन्ही पोर्टलवरून अर्ज केले जातात, परंतु ते परत महाडिस्कॉमला परत पाठविले जातात. आयस्मार्ट पोर्टलवरती पुन्हा एकदा नोंदणी करावी लागते. याच्यासाठी तुम्हाला जर या योजनेअंतर्गत अर्ज करायचा असेल तर तुम्ही थेट आयस्मार्टच्या पोर्टलवरती अर्ज करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे pm suryodaya योजनेच्या पहिल्या टप्प्याच्या संदर्भातील हे एक महत्त्वाचा असा अपडेट समोर आलेला आहे. धन्यवाद.